महाडमधील शिवसेना राष्ट्रवादीमधील राड्याप्रकरणी पोलीस प्रशासनाकडून पहिली प्रतिक्रिया. महाड नगरपालिका निवडणुकीदरम्यान महाड शहरामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला होता. या प्रकरणी पोलीस प्रशासनाकडून पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. दोन्ही बाजूच्या तक्रारी आल्यानंतर महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आला असून पोलीस तपास सुरू झाला आहे. यामध्ये राष्ट्रवादीच्या सुशांत जाबरे यांच्या ताफ्यातील दोन गाड्यांचे नुकसान झाले असून ताब्यात घेतलेल्या या गाड्यांमधून लाठ्या काठ्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत. तर जे पिस्तल या राड्यात सापडले आहे, निवडणुकीदरम्यान हत्यार बाळगण्यावर निर्बंध आहेत, मात्र ती पिस्तल जम्मू काश्मीरमध्ये नोंदणीकृत असून तिचा मालक राजस्थानचा रहिवासी आहे. तो 2-3 दिवसांपासून महाडमध्ये आला आहे, मात्र याची माहिती पोलिसांना नव्हती, अशी माहिती महाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांनी दिली आहे.
महाड शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान चालू असताना नगरपालिकेचे शाळा नंबर 5च्या बाहेरच्या बाजूला, 100 मीटरच्या एरियाच्या बाहेरच्या बाजूला राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये एकमेकांमध्ये मारामारी झालेली. त्याच्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 178 आणि 179 महाड शहरला दाखल आहेत. फोडण्यात आलेल्या तीन गाड्या, त्यांच्यात असलेल्या लाठ्या काठ्या, स्टिक्स आणि जे वेपन एक जणाकडे मिळून आलेलं होतं ते ताब्यात घेतलेलं होतं. निवडणूक प्रक्रियेच्या दरम्यान कोणालाही वेपन वापरणं अपेक्षित नाहीये, त्यामुळंच सगळ्या नागरिकांची किंवा बहुतांशी नागरिकांची वेपन्स जप्त केली जातात, ताब्यात घेतली जातात, पोलीस स्टेशनला जमा केली जातात. हे वेपन जे होतं ते ऑल इंडिया परमिटचं होतं. तो एक्स सर्व्हिसमन आहे. J&K मध्ये ते वेपन रजिस्टर्ड होतं, त्याच्यामुळे ते महाडमध्ये आहे या गोष्टीचीच कल्पना नव्हती. आणि मुळात तो इकडे महाडला आलेला आहे, तो 3-4 दिवस अगोदर आलेला होता. तो मूळचा भरतपूर राजस्थानचा आहे. आता गुन्हे दोन्ही बाजूने तक्रारी दिल्या गेलेल्या, दोन्ही बाजूचे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या दोन्ही गुन्ह्यांचा वस्तुस्थितीदर्शक आणि निष्पक्षपातीपणे तपास महाड शहरचे पोलीस स्टेशन करत आहे.